श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नदी, विहीर, तलावाच्या ठिकाणी असलेल्या साती आसरा म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आणि त्याचा इतिहास काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. साती आसऱ्याला ग्रामीण भागामध्ये साती सऱ्या असेही म्हटले जाते. त्याचे महत्त्व, ते कशासाठी पूजले जातात हे पाहण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थांना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर जाणून घेऊया साती आसरा म्हणजे काय. तर साती आसरा ह्या सात देवी सदा एकत्र पूजल्या जातात. सात जणी बहिणी, मोठ्या बाया इत्यादी नावांनी या देवी ओळखल्या जातात. प्राचीन काळापासून उपास्य असलेल्या सप्तमातृका यांचे हे ग्राम्य किंवा ग्रामीण रूप आहे. ब्राह्मी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही व चामुंडा अशा या सात मातृदेवता आहेत. तसेच अनेक वेळा गणेशजी, नरसिंह ह्या देवता देखील यात समाविष्ट केल्या जातात. यांच्यासोबत गणपती किंवा कार्तिकेय किंवा म्हसोबा देखील पूजला जातो, ज्याला ग्रामीण भागात गवळी किंवा कृष्ण समजले जाते. नदी, विहिरी, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणी साती आसरांचे ठाण असते. त्या अत्यंत कडक स्वभावाच्या मानल्या जातात. साती आसरांचे गोड्या व खाऱ्या असे प्रकार असतात. त्या अनुक्रमे शांत व उग्र समजल्या जातात. आसरा हा शब्द अप्सरा शब्दाचा अपभ्रंश आहे असा एक मतप्रवाह फार प्रचलित आहे. पाण्यात राहणाऱ्या या अतिसुंदर स्त्रिया व्यक्तीस भुरळ पाडून पाण्यात खेचून नेतात अशी आख्यायिका आहे. प्रामुख्याने पंचतत्वांपैकी जलतत्वाच्या पूजेचे त्या प्रतीक असाव्यात. आषाढात उफाळलेल्या नद्यांची ओटी भरली जाते, तर काही ठिकाणी नदीकाठी साती आसरांचे पूजन केले जाते. पाणवठ्यात विशिष्ट पद्धतीची परडी सोडून कुळाचार केला जातो. सात जणी बहिणी आठवा कान्हा, कान्हा खेळतो या गोकुळामंदी ग कृष्ण नांदतो, हे गाणे किंवा गीत सुद्धा या ठिकाणी ग्रामीण भागात गायले जाते. कुलदेवतेच्या सोबत प्रत्येक कुळात अन्य उपासना असतात. त्या शोधून संपूर्ण वर्षभरात पूर्ण करणे आवश्यक असते. कुळाची समृद्धी, भरभराट, वंशवृद्धी इत्यादी कार्ये करणारी अत्यंत सोवळी उपासना साप्ताधृतमर्तुक, साती आसरा, जलदेवता, सात महालक्ष्मी, माऊली, गौरी अशी स्वतंत्र उपासना कुळात राहते. यांचा निवास समुद्र, नदी, तलाव, विहिरी, पाणवठा अशा अत्यंत पवित्र ठिकाणी राहतो. कुळाचा वंश परंपरेने तिथे संबंध असतो.
गणपती, देवी, शिव, विष्णू, दत्तात्रय अशा देवता त्या ठिकाणी नांदत असतात. त्यांचे पूजन भोजन हे सुव्यवस्थितपणे व्हावे लागते. एकवीस पिढ्या काहीही न करता या जलदेवता कुळामध्ये नांदतात. त्यांचा स्वतंत्र विधी असतो. स्वतःचे मूळ गाव तेथून ग्रामदेवता आणि चालू गाव तेथील ग्रामदेवता, स्वतःचे मूळ घर तेथील वास्तुपुरुष आणि चालू घर म्हणजे शहरातील तेथील वस्तुपुरुष, क्षेत्रपाल या उपासना देखील कुलदेवतेच्या सोबत करायच्या असतात. Asara म्हणजे जलअप्सरा. ह्या नेहमी पाण्याच्या आसपास, पाण्याच्या आतमध्ये राहतात. या एक प्रकारच्या गौण देवता असून कोणाला त्रास देत नाहीत, पण कोणी अभक्ष भक्षण किंवा अपेय पान करत असेल तर त्याला धडा शिकवतात. पाणवठ्या काठी बसून दारू वगैरे पिणाऱ्यांना किंवा काही वाईट उद्देशाने फिरणाऱ्यांना त्या त्रास देऊ शकतात. कधी कधी कोणा कोणाला अचानक त्या दिसू शकतात, पण लगेच अदृश्य होतात. Asara हा अप्सरा शब्दाचा अपभ्रंश आहे. त्यांना माऊल्या देखील म्हटलं जातं. या पाणवठ्याजवळच राहतात. त्या पाणवठ्याजवळ म्हसोबाचे ठाणे असते. काही जण त्याला गवळी बाबा असेही म्हणतात. हे खरं तर कृष्णाला संबोधून असावं असं वाटतं. कृष्ण जन्माआधी कंसाने सात अपत्ये मारली, त्या मुलीच असाव्यात आणि त्यांनाच साती आसरा म्हणतात अशी धार्मिक मान्यता आहे. तर तुम्हाला ही साती आसरांची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्हाला इतर कोणत्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.